सुलेरजवळगे इथं भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात चार शेळ्या जागेवरच ठार झाल्याची घटना यशवंत निंबर्गी यांच्या वस्तीवर घडली.
अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे इथं यशवंत निंबर्गी यांच्या वस्तीवर असलेल्या चार शेळ्यांवर भटक्या कुत्र्याच्या जमावानं हल्ला केला होता. यामध्ये चारही शेळ्यांचा जागेवरच मृत्यू झाला. यशवंत निंबर्गी हे वस्तीवर राहतात. त्यांच्या चार शेळ्या वस्तीच्या समोरील बांधावर बांधून ते काही निमित्तानं गावात आले होते. हा मौका साधत भटक्या कुत्र्यांनी अचानक त्यांच्या वस्तीवर चाल करत बांधण्यात आलेल्या चारही शेळ्यांचा फडशा पाडून हल्ला केला. यामध्ये सुमारे पन्नास हजार रुपयांचं नुकसान झालं. याबाबत अधिक माहिती अनिल निंबर्गी यांनी दिली.
ओके.
मी अनिल यशवंत निंबर्गी, माझं गाव सुलेजवळी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. मी राहायला शेतात आहे. आमचं शेतात चार शेळी होता. साडेतीन साडेतीन चार दरम्यान भटके कुत्रे येऊन शेळीवर हल्ला केला आहे. चारही शेळ्या मा ठार मारल्या. तर आम हजार रुपये नुकसान झालं आहे.
हं.
ते पो पोट वगैरे असं सगळं फाडलं आहे. आलं की सगळं शेळीला, चारही शेळीला गळ्याच दाबलं आहे. दोन बोकड होतं, दोन शेळ्या होत्या.
घरी का?
मी वडील गावाकडे आलतं, मी मी पण गावात होतो. जाऊन साडेतीन चार जर मी एक अर्धा पाऊण तास आपल्या शेतात बांधावर बांधलं होतं शेळी.
हं.
एक अर्धा पाऊण तास शेळीपाशी कोण नव्हतं, त्यामुळं भटक्या कुत्र्यावर हल्ला केलेला
साधारणतः किती वर्षाचे होते का?
आहे. शेळी पाच वर्षाची होता आणि पिल्ला चार महिन्याच होता.
हं.
टोटल चार शेळ्या होता, दोन बोकड दोन शेळी.
चार. हं.
निसर्गाचा लहरीपणा, शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचा ताळमेळ जुळत नसताना दुसरीकडं शेतीबरोबरच इतर व्यवसायांकडे वळत असताना अशी घटना घडल्यानं या शेतकऱ्यावर आर्थिक संकट ओढावलं आहे. यामुळं सुलेरजवळगे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.